तर मित्रांनो, आपली फली रेडी झाली आणि आपल्या चिखलामध्ये पण आलो आहे. आता जाऊ मस्त की फलीवर. तर मित्रांनो, इथे खुबा आहे, पण थोडंसं पण पाणी निघते ना, हा तिथं खुबा आहे, कारण चिखल म्हणजे फलीचं चिखल झालं ना, त्याच्यामुळे. खुबाची साईज बघा, असा खुबा पाहिजे मित्रांनो. तर मित्रांनो बघा, हे खुबे आहेत, आपण बॉईल करून ठेवले आहेत आणि बॉईल केल्यानंतर ना ओपन केलेत आणि मस्तपैकी धुलेत. बघा, हे आपले एवढे खुबे ओपन करून ठेवलेत. तर मित्रांनो बघा, आपले खुबा तंदुरी रेडी होत चालली आहे. तर मित्रांनो बघा, आपली तंदुरी रेडी झालेली आहे. आता याला पण काढून घेऊ मस्तपैकी. बघा, तडका लागलेला आपल्या शेजवान चटणीचा खूप. नमस्कार मित्रांनो, मी उमेश टंडेल तुमचं पुन्हा स्वागत करतो आपल्या Nhava-Khadi Fishing या चॅनलवरती. तर मित्रांनो, आज चालून आपण खुबे पकडायला. तर खूप दिवस झाले खुबे पकडायला आणि खाली पण नाही. आणि आता थंडीचं सीझन आहे, त्याच्यामुळे खुबे आपल्याला मोठ्या साईजचे खुबे भेटतील आणि आपण खुबे पकडून ना त्याचे मस्त की भन्नाट रेसिपी बनवू. काय पकडणार आहे, काय भेटणार, किती भेटणार आहेत, आपण जास्त नाही पकडणार, जेवढे आपल्या रेसिपी पुरते पाहिजे ना तेवढे आणू. तर जाऊया पटापट आणि आपली फलीवर घेऊन जाऊ आणि आपण फलीवर खुबे पकडू आणि पकडून आणलं त्याची रेसिपी बनवू. तर चला जाऊया पटापट. तर मित्रांनो, आपली फली रेडी झाली आणि आपल्या चिखलामध्ये पण आलो आहे. आता जाऊ मस्त की फलीवर. बघ, चिखलामधली गाडी आपली, असा आपला प्लाय येतो, प्लायवर चिखलावर प्लाय चालतो आणि असं नाही चालत डायरेक्ट, आपल्या पायाच्या जोराने चिखल पुढे मागे ढकलून आपली फली पुढे चालते, अशी पुढे चालते. एक प्रकारे पकडा का 5चा स्पीड किंवा 10चा स्पीड असेल आपल्या फलीला. जसं गाडीला स्पीड असते तसा आपल्या जमतेम 10चा स्पीड असा एवढा आहे. असं असं बघा जायचं पुढं आपल्याला त्या चिखलामध्ये आणि आपली खाली बालदी आहे, याच्यामध्ये भरू आपण खुबे. तर मित्रांनो, आपण खूप लांब आलो आहे, तर खुब्यांची सुरुवात होईल. तर इथं बघा, तुम्हाला फोडलेला चिखल तिथं सर. हा खुबा, हा खुबा असा मोठ्या साईजचा बघा, बघा किती मोठा खुबा आहे. असे मोठे मोठे साईजचे आपल्याला खुबे पकडायचे आहेत. हा पहिलीच बोनी आहे खुब्याची. परत असं असं शोधत जायचं आहे. जिकडं पाणी उडताना दिसलं ना का समजायचं का तिकडं खुबा आहे. तुम्हाला दाखवते. शोधत जायचं आहे खुबा आपल्याला. इकडं खुबा कमी आहेत आपल्याकडं, खुबे थोडेसे कमी आहेत पण मोठ्या साईजचे आहेत.
इकडं पायाला लागला आपला खुबा. असं ताजा ताजा खूप असते. पायाला लागला, पायाला लागलं तेव्हाच लगेच समजला हा खुबा आहे, खुबा आहे आतमध्ये. आणि खुबा लगेच जशी याची खुब्याची फट आहे इथं लगेच समजेल बघा. आणि खुबा बोल बघा, ह्याचे हे जिवंत जिवंत त्याची जीभ असते आतमध्ये गेलं तर. असा खुबा भेटला पाहिजे, दणका खुबा आहे, खायला पण एकदम भारी मजा. तर आपल्याला इकडे शोधायला लागतील, परत शोधल्याशिवाय भेटणार नाही ते. आणि लक्ष ठेवायला लागेल बारीक नजरेने, कारण लांब लांब आहेत, त्याच्यामुळं अशी नजर ठेवावं लागेल. बघा, इथे एक पाणी हल्ला, त्याच्यामुळे समजलं का. बघा हा खूप मस्त जमलेत बघा आपल्याला, एवढे खुबे जमलेत मोठे मोठ्या साईजचे. तर मित्रांनो इथे खुबा आहे, पण थोडंसं पाणी निघते ना, हा तिथं खुबा आहे, कारण चिखल म्हणजे फलीचं चिखल झालं ना, त्याच्यामुळे. खुबाची साईज बघा, असा खुबा पाहिजे मित्रांनो, दणके साईज खायला एकदम भारी. तर पाणी उडवलं आहे, इथं खूप असं मस्त साईजचे खुबे आहेत. खुब्याचा आकार बघितला तर किती आहे बघा. चल भाई, इथं पण आहे, पण इथं छोटा वाटतंय. हाय मोठाच आहे, छोटा वाटला. असले तर जवळ असतात ना, ते लांब असतात. इथं नाही, इकडं दिसलेला बघा, जो चिखल उडवलेला आहे ना थोडा थोडा, तिथंच तो खूप आहे बघा. साईज बघा खूप याची, दणका खूप आहे, दणका, छोटा पण नाही. आपल्या रेसिपी पुरतं झालं ना तरी बस होतील आपल्याला. आपल्याला जास्त पण पकडायचे नाही, तरी आपल्याला तरी 15-16 पीस पकडलेत नाही नाही करून. बघा इथं एक खुबा आहे, तर आता झाडं वगैरे लागलेत, म्हणजे मोठाच खूप असेल बघा. बोललो काय, एकदम जुने खूप असतात ना, मोठमोठे असे असे झाडं तयार झालेले असतात त्यांना. बघा हे दिसतं मला, हे झाडं तयार झालेत. हे जे मोठे खुबे होतात ना ते असे होतात. मस्त साईजचा खूप आहे. मित्रांनो बघा आपण ब्रिज साईडला आलो आहे आणि तिकडे ना एक माकली पाणी उडवते, तिकडे दिसते तुम्हाला लांब. तर पटकन जायला लागेल, माकलीला पकडायला लागेल, नाहीतर ती पळून जाईल.
कशी माकली बघा, कशी माकली पकडली. आणि पाणी उडत होती. मस्त अर्धा किलोची साईज आहे बघा. माकली बघू शकता तुम्ही. हे बघा, अर्धा किलोची साईज आहे. आता इथं कसं कच वगैरे आहे, म्हणजे तिथं दगडा वगैरे खायला भेटतात, दगडामध्ये काय ना काय खायला भेटतात, अशी जागा आहे तिथं. मग माकली भेटली. इथं ठेवू आपण. अजून भेटते का बघूया. तर यावर्षी आपल्याला माकले जास्त नाही भेटल्या, तर बघू भेटतोय की नाही अजून. पुढे शोधत शोधत जाऊ. तर मित्रांनो बघा, आपल्याला एक चिंबोरी पण भेटली बघा. डायरेक्ट चिंबोरी आपण पकडली. मोठ्या साईजचं लाल चिंबोर आहे, मोठ्या साईजचं. मस्त आहे की मोठ्या साईजचं लाल चिंबोर आहे. ते याला बांधून घेऊ. माकली भेटली, माकली मिळाल्या, चिंबोऱ्या मिळाल्या आणि खूप पकडले. मस्त लाल भडक चिंबोरी आहे. चिंबोरा मिळाला असं काम झालं असतं. तर राहतो सध्या. तर आपल्याला लाल चिंबोर भेटला ना बस. काय लाल चिंबोर हिला आपण ठेवू याच्यामध्ये. आता जाऊया आता आपल्या या साईडला, आपल्या गावाच्या ठिकाणी. इथून ब्रिज जवळून आलो आपण, इकडं जायचं आहे. इकडं काय माकली खुबे खुबे तर भेटतील आपल्याला, पक्क्याने पकडायचे, नॉर्मल पकडायचे आहेत. अजून काय माकली चिंबोर भेटते का बघू. आणि आपली घरी गेल्यावर खुब्यांची एक रेसिपी बनवून दाखवतो तुम्हाला. तर हे बघा, आपल्याला अजून एक चिंबोरी भेटली वाघेलवरच. <clears throat> वाघेलवर भेटली ही, अगोदर डायरेक्ट भेटली. हे मी तुम्हाला दाखवते. कुर्ली, कुर्ली. Female, female. आणि या साईडला गाड मित्रांनो जास्त आहे चिखल, एकदम पातळ पातळ चिखल आहे, असं पण नाही का थोडासा नॉर्मल आहे एकदम. बघा, एक मांडी टाक, पाय टाकला तर डायरेक्ट मांडी एवढा गाडला आहे. उभा राहिला तर मला वाटते छातीवर जाईल मी, एवढा चिखल वाढला आहे. चिंबोरी मस्त साईजची कुर्ली आहे.
फिमेल आहे, मस्त आहे, कुर्ले भरलेले आहे. तर जाऊ अजून पुढं, खूप पाणी सुकलं आहे. हा तुम्हाला समजणार नाही तसं. आणि तुम्ही सकाळ सकाळचं वातावरण बघू शकता कसं आहे, एकदम सुंदर वातावरण आहे. तर जाऊ पण अजून काय भेटते का बघूया. तर मित्रांनो घरी आलो, जाम दमलो, कारण चिखल खूप पातळ झाला आहे, त्याच्यामुळे फली पण जास्त चालत नव्हती. तर आलो आलो पण काय काय पकडलं ते तर दाखवतो तुम्हाला. दोन माकले आहेत, दुसरी हे बघा. दोन माकले आहेत आणि खुबे आणि चिंबोर आहेत. एवढा आपल्याला भेटला आहे. बघा, ही एक चिंबोरी आहे, ही एक चिंबोरी, या दोन माकल्या, खुबे, हा मोठी चिंबोरी आहे, अजून एक चिंबोरी, एवढं आपल्याला भेटलं. तर मित्रांनो हे मस्तपैकी खूप आहेत ना, याची मस्तपैकी आपण भाजून रेसिपी बनवू. आता कशी रेसिपी होणार आहे ते पुढं बघू. मस्त पहिले फ्रेश होऊया, जाऊया पटापट फ्रेश होऊन आणि एक खुब्याची रेसिपी बनवू.
तर मित्रांनो आपले खुबे आहेत ना, हे कढईमध्ये ना आपण बॉईल करत ठेवलेत, कारण हे थोडेसे आता बंद झालेत. आणि मोठ्या साईजचे आपले खुबे आहेत ना, आता हे गरम पाण्यामध्ये उकलतील आणि उकल्यानंतर ते हे जे आपले झाकण बंद केलेत ना, हे ओपन होतील. आता ह्याला आपण गरम पाण्यात उबलायला ठेवलेत आणि उबलून झाल्यानंतर ना हे बंद आहेत ना खुबे, ते ओपन होतील.
तर मित्रांनो बघा, हे खुबे आहेत, आपण बॉईल करून ठेवलेत आणि बॉईल केल्यानंतर ना ओपन केलेत आणि मस्तपैकी धुलेत. बघा हे आपले एवढे खुबे ओपन करून ठेवलेत, आपल्याला जेवढे पाहिजे तेवढेच घेतलेत आपण. आणि याचं पण पुढे काय करणार आहेत, तर याच्यासाठी आपण आग लावलेली आहे. बघा चुलीवर मस्तपैकी आग लावली, जाली ठेवली आणि आता हे खुबे डायरेक्ट आपल्या जालीवर जाते. तर पहिले आपण जालीवर एक एक खुबा ठेवू. असे मस्तपैकी खुबे याच्यामध्ये ठेवू.
जाली पुरतेच आपले टोटल खुबे घेतलेले आहेत आपण. आता हे डायरेक्ट जाणार आपल्या चुलीवर. चुली पण मस्त की पेटली, जास्त हलवायला नाही लागणार, नाहीतर आपले सर्व खुबे पडून जातील. आता ही आपली अशी रेसिपी आहे बघा. आता याच्यानंतर काय करायचं मित्रांनो, आपण आग तर लावली, खुबे पण ठेवलेत. आता याच्यामध्ये ना थोडासा तेल टाकू, कारण हे खुबे शिंपले आहेत ना, याच्याला खुबे जे आहेत ना खुबे, हे चिपकून जातील. त्याच्यासाठी आपण याच्यामध्ये थोडासा तेल टाकायचं आहे, म्हणजे खाली चिपकणार नाही आणि मस्त की शिजून जातील. वरून पण टाकू आणि शिंपलीमध्ये पण टाकू. जास्त पण. मस्तपैकी आपण सर्वामध्ये ऑइल टाकलं आहे आणि शिजाचा आवाज पण येतो आहे. आता वन साईड आग पेटली, वन साईड पेटत नाही. थोडासा आपण आग खेचू, म्हणजे सर्वकडे आग लागेल. तो तो खूप बाबा एकदम हे झालं आहे, बॉईल करतोय बघा. हे बघा, मस्तपैकी आपले खुबे आहेत, तेल पण टाकलं आहे आणि आग पण लावली. आता अशी कशी रेसिपी होते बघा, खुबा तंदुरी. आपण मागे कालवा तंदुरी बनवलेली, आता खुबा तंदुरी बनवणार आहेत. तर मित्रांनो बघा, आपले खुबा तंदुरी रेडी होत चालली आहे. आता याच्यामध्ये आपण काय नाही टाकलं, फक्त ऑइल टाकलं आहे. आणि याच्यामध्ये आता काय टाकायचं आहे, आता पहिले यांना आपण थोडासा बाहेर करून घेऊ. हे बघा, हे आपले खुबा तंदुरी. याच्यामध्ये ना आपण थोडासा मीठ मसाला काहीच नाही टाकला, त्याच्यासाठी आपण थोडीशी शेजवान चटणी टाकणार आहेत. प्रत्येकावर थोडासा थोडासा एक एक बूंद. मस्त की आपला शेजवान चटणी याच्यामध्ये पडलेली आहे. आणि बघा, मस्त शेजवान चटणीचा तडका लागलेला आहे आणि वास पण मस्त खमंग सुटलेला आहे.
तर बघा, आपला तंदुरी खुबा आता आपल्या आगीवर होणार आहे रेडी. ऑलरेडी झालेला आहे, कारण सुरुवातीला आपण बॉईल केलता, कारण ते थोडासा शिजणार नव्हतं, त्यासाठी आपण हे पहिले बॉईल केलं. बॉईल केल्यानंतर ते जास्त थोडंसं अर्धे शिजले ना, अर्धे आपले या आगीवर आपण तंदुरी टाईप त्याला भाजून टाकले. आता मस्तपैकी थोडासा आपला शेजवानचा तडका दिला आहे. आता मस्तपैकी आपली खुबा तंदुरी रेडी होणार आहे. तर थोड्याच वेळात आपण याला काढून घेऊ मस्तपैकी. अजून थोडासा एक शेजवानचा तडका लागू दे खुब्यांना, तर थोड्या वेळात आपण याला काढून घेऊ. तर मित्रांनो बघा, आपली तंदुरी रेडी झालेली आहे. आता याला आपण काढून घेऊ मस्तपैकी. बघा, तडका लागलेला आपल्या शेजवान चटणीचा खुब्यांवर. आता याला काढून घेऊ आणि थंड झालं तुम्हाला खाऊन दाखवते कसा आपला खुबा तंदुरी रेडी झालेला आहे. तर मित्रांनो बघा, आपली खुबा तंदुरी बघा, मस्त आपली खुबा तंदुरी रेडी झालेली आहे. तशीच गरम गरम आणली आणि आपण ह्याच्यामध्ये ठेवली. बघा, हे बघा, खुबा तंदुरी. आता याला आपण टेस्ट करणार आहे. थोडासा गरम गरम आहे, त्याच्यामुळे टेस्ट करू. हा आपला गोला आहे खुब्याचा. तर मित्रांनो, एकदम भारी झाले, एकदम कुरकुरीत झाले. असं ते तंदुरीचं चिकनच खातो, तंदूर केलेलं चिकन. पण याला खुब्याचा पण टेस्ट येतो. चिकनसारखा टेस्ट नाही, खुब्याचा टेस्ट येतो, पण तंदुरीसारखा एकदम भारी झाला. तुम्ही बनवू शकता, एकदम भारी. काही मसाला टाकायची गरज नाही, काहीच नाही, फक्त खुबा आणि शेजवान चटणी. एकदम आपली भारी रेसिपी झाली सर. तर आपण हे सर्व खाऊन घेऊ. तर मित्रांनो, तुम्हाला आजची व्हिडिओ आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, जास्त तर शेअर करा. तर चला मित्रांनो, भेटू पण अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये.